Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
औंधसह परिसरातील गावात शिवजयंती उत्साहात तर जय भवानी जय शिवाजी घोषणांनी परिसर दुमदुमला. शिवजयंती निमित्त औंधसह परिसरातील सर्वच गावातील तरुण मंडळांनी, ग्रामस्थांनी चौका चौकात शामियाने उभे करून शिवपुतळ्याचे विधिवत पूजन केले. भगव्या पताका, शाहिरी पोवाडे आणि पारंपरिक वाद्यवृंदांच्या निनादात व वेशभूषेत निघालेल्या मिरवणुकांमुळे परिसरातील सर्वच वातावरण शिवमय झालं होतं. जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शंभूराजे आदी घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. बुधवारी दिवसभर राजकीय, सामाजिक, प्रशासकीय अधिकारी, तरुण मंडळांनी आपापल्या गावात शिवछत्रपतींना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. रक्तदान, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, व्याख्यान आदी कार्यक्रमांचं नियोजन करण्यात आलं होतं. गावोगावी मुख्य चौकातून ग्रामप्रदक्षिणा घालून शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी नुकताच प्रदर्शित झालेला छावा चित्रपट बहुतांश गावात दाखवण्यात आला. औंस, जायगाव, लोणी, भोसरे, कळंबी, कोकराळे, अंभेरी, सिद्धेश्वर, कुरोली, गोपूज, गुरसाळे, नागाचे कुमठे, पळशी, खरशिंगे, गुरसाळे, अंबवडे, गोसाव्याची वाडी, वडी, त्रिमली, लांडेवाडी, नांदोशी, वरुड, खबालवाडी आदी गावात मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. प्रतिनिधी रशीद शेख.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.